आणि आज स्पेशल मस्तपैकी चुलीवरचं.
पैसे चला.
मिक्सरलाही बनवते आज, मासं बनवायच्यात ना, मग वाटण करते मग.
होय, आज मच्छी काय?
हा, जावया खायच्या तुझ्या.
होय, चांगली चांगली रशी करून दे, सर्दी झाली
बर बर.
ह्यांचा दवाखाना झाला आणि माझा सर्दी चालू झाली.
मग काय झालं?
ह्या मुलगीला नीट केलं, तुमचं दुखणं जावई बापूंना दिलं बाई गं.
मग काय, त्यांनी कोणाला द्यायचं?
मग आम्ही कुणाला द्यायचं? मग काय?
डॉक्टरचं बिल वाढवाय.
पप्पा.
किती वाजले आता?
काय नाही, काय करता? हो, राधा तुमच्या एवढी व्हायला लागली की. राधा तुमच्या एवढी व्हायला लागली की. हा, गळ्याला लागायला लागली.
चला रेसिपी.
सकाळ सकाळ गेली पुण्याला.
कुठं?
सांगते कोण कोण गेलं.
हा.
मी पण सांगते कोण कोण गेलं. तर काकी, काका, कृष्णा, पिहन, शंभूदादी, पाच जण गेले.
होय.
काय नाही करायचं स्वयंपाक आता.
होय, मी बी स्वयंपाकच करते.
त्याच्या कडेने किती कोंबडा आल्यात बघितलं का? इकडे कॉल चालू आहे, इकडे बनवायचं चालू आहे मम्मीकडनं रेसिपी.
चूल पेटली आमची.
म्हणजे आज चुलीवरचं गमगमीत मस्त चमचमीत मासं बनवताय काय?
मग काय, तुझी सर्दी त्याशिवाय जाईल काय?
होय.
चूल पेटली, आता पहिल्या भाकरी करून घेते, मग मासा बनव.
होय, तर मासं कसं बनवणार आहे? फ्राय मध्ये, कडक मध्ये का?
आपण मला काय
सासूबाई, सासूबाई.
तर कसं बनवायचं मासं?
आता बघा, मग धरणं फोन चालूच आहे. तर आता मी ना माशासाठी वाटण बारीक करते. तर चला बघा काय काय घेतले. इकडं मी घेतलंय बघा कोथिंबीर, अद्रक, लसूण आणि इकडे घेतलंय बघा ही खोबरं असं. तर फुटाण काही घेतलं नाही, मग म्हणजे फुटाण नको घेऊ, चांगलं नाही लागत. तर ठीक आहे, आता हे मी घेते बारीक करून. आणि आज स्पेशल मस्तपैकी चुलीवरचं मासं करायचे, तर यांना आवडतात आणि स्पेशल बाजरीच्या भाकरी, तर मस्तपैकी. तर हे सगळं बनवणार आहे मम्मी, मी फक्त हाताखाली करणार आहे. बेव वाटतं.
कर.
तुम्ही करा की. मला बेव वाटते. नको.
कर, काय नाही होत. कर.
नाही, मला बेव वाटते, करा.
धर, कशाचं वेळ वाटतं काय?
मला ही मिक्सर असला का नाही, ह्या मिक्सर मध्ये येतं बारीक करायला, पण ह्यात फुट आहे, त्यामुळं हे घेतलं.
पण भीती वाटते ना मला.
कशाला भीती वाटते?
नाही भाऊ, भ्या वाटतं. ते आवाज लय कसं तरी येतं.
तर रेसिपी शिका.
शिकतो की.
हा, शिका म्हणजे शिका, शिकणार का असं म्हणत. का चालू आहे स्वयंपाक करताना हसिक मजाक ह्यांचा कधी होतोय काय माहित अजून.
आता ना मी आणि मम्मी स्वयंपाक करत होतो बघा भाकरीचा. मी लाटत होती, सॉरी <laughs> भाकरी थापायची असते, मी भाकरी थापत होती आणि मम्मी भाजत होत्या. तवर तर फोन चालूच होता, फोनवर बोलत बोलत गेल्या घरात. आणि आता माझी चालू आहे बघा भाकरी. तर अशी मस्तपैकी भाकरी झाली आणि जाळ लागतो इतोय लागतो इतोय, धूर तर लय होतोय. त्यात बघा पहिल्यांदा दोन बाजरीच्या भाकरी आणि नंतर करणारे दोन ज्वारीच्या भाकरी. आधी बाजरीच्या म्हणजे ना पहिल्यापासून.
आता भाकरी झाल्या त्या बाजरीच्या केल्या काय, ज्वारीच्या केल्या काय. आता हे मासे करायचे चुलीवर. आता कांदा चिरते त्यासाठी. सुटी तवर गेली बाहेर, तिला शिकवायचे कशी माशाची रेसिपी असते ती चुलीवरली.
तिथं कांदा टाकलाय आता परतळायला. काय चाललंय आता?
आता अशी मुटकी टाकली ते माशाची.
ह्यात का?
असा रस्सा बनवायचा.
ह्यात काय काय घेतलं?
पण वेगवेगळं फ्राय करा. ह्याच्यात खोबरं, लसूण, कांदा, तिखट मसाला, ह्या मसाला पुड्या, हळद.
हे सगळे मसाले पुढे घेतले का?
हो. आणि ते खोबरं लसूण चिरले वाटलेलं.
स्वीटी शिक, तुला जमतं का?
मग काय, सगळं जमतं मला.
काय जमतं? होय, येत तर काय नाही.
ते सगळं येतं. येतं.
सगळं जमतं पण येत नाही काय? खोटं बोल.
मीच बोलते का नाही?
खोटं खोटं बोलते, खरंच बोलते.
हा,
खरंच बोलते का नाही?
कपडे धुले तिथं तिने आता. आणि इथं आपलं रस्साचं काम चालू आहे. पळी वाढव, वाढवा अजून.
बस बस का एवढा रस? हा.
मग काय
मगच विचारून करते सगळं.
मग काय,
मसाला टाकताना मला मला एवढं टाकू का, परत तेल टाकताना म्हणजे मला एवढ्या पळ्या टाकू का?
मग आता तू रोज करते ना, मग मी कवा तरी एखाद्या वेळेस.
मग काय, आज चुलीवर आहे त्यामुळे मम्मी करते, ना तर गॅसवर असतं तर मी केलं असतं, पण आता चुलीवर मम्मी करते.
रोज. बस का?
बस का बस.
बस का पाणी?
आ आ मसाला.
आ
तर काय चाललंय नेमकं आता?
आता इकडं झालं पातळ रशी, म्हणजे माशाची रस्सी झाली मस्तपैकी. आणि आता इकडं सुक्का मासा बनवला. ह्याला असं नाही केलं.
नाही केलं कर. करायचं का?
करायचं म्हणजे मसाला घुसतो.
चाकू आहे का? हा कर.
तसं नसतं, खाली ठेवून कर.
तसंच करायचं असतं. होतं. कापून घेते. कापून घेऊ नको. हा कापून ते असं चिरायचं.
अजून काय करायचं?
ते त्यांच्याकडे पद्धत आहे तशी चिरायची, आपण नाही चिरत.
तिथं असा मसाला जातात.
मी चिरू का मग?
घे चिरून.
हे लय सुक्क आहे व.
आबाळ आबाळ कसं झालंय, पावसाचं झालंय, तर घ्या करून पटक्यास.
आ.
लय सुक्क आहे हे.
सुकच असतं, सुकच चांगलं लागतं, ओलं मग ते धरतं जरा.
तव्याचं वेगळं असतं.
पुन्हा तळताना हे होतं ना, तेल लागलं त्याला मिक्स होत.
हो का?
हम्म.
चुलीवरच गावरान पद्धतीचं मच्छी मसाला लावायचं चाललंय इथं.
मासे.
बरं, चांगल्या पद्धतीने चांगलं लावून घ्या. नीट कापा, बोट कापून घेऊ नका.
नाही, बोट नाही कापत.
तेल टाकून घेतलं इथं. तिकडे बघते कोणीकडे तेल टाकते कोणीकडे. आता कसं करायचं रे?
दूर लागतं चुलीचा.
मग इकडे घे, ह्या साईडला, एका साईडला घे.
कुठल्या साईडला गेलं तर दूरच लागतं चुलीपाशी बस.
पांगतच असतं ती.
ते पांगतंय बरोबर.
त्या हाताने कर की.
ते हाताने टाकायचं.
हे सोडायचं आहे समोर.
होय.
सोडायचं सोड.
भाजलं नाही पाहिजे हा.
हम्म.
सोडा.
पहिला मधला सोडायचा. घ्या वाटतंय ह्याला घ्या.
वाटतंय भाव. कितना छोडेंगे?
सोड. सोड, तेवढं भरवलं तेवढं.
एवढं बसतात का पण?
बस.
पलटा येत नाही बस.
बस का पाणी टाकलं.
जरा आहे का बघा मापात बरोबर.
हाय, हाय.
हे मच्छी फ्राय.
आचार्य चेंज होऊन.
आचारी चेंज
आचार्य चेंज झालाय. हे आचार्य नाव आहे आणि ते आचार्य जुना आहे इकडं.
नाही. मला मला धूर लागते, मला पलटताना भाजन, त्यामुळे त्या बसल्यात आता.
होय, तो कधी शिकायची अशी?
असं शिकाय हळूहळू, आहे का नाही?
होय.
हा, हळूहळू शिकल की.
तुमचं काय म्हणणं मग?
हळूहळू शिकल. माझं म्हणणं तीच आहे.
नाही, तसं नाही, मला येतं ना, पण चुलीवर नाही ना येत.
हम्म. हा.
बरोबर आहे ना?
हम्म.
गॅसवर येतं का?
हा, गॅसवर येतं.
गॅसवर.
चुलीचा आणि गॅसचा काय फरक असतो का?
आज वातावरण चांगलं आहे, पाऊस नाही, ऊन नाही.
गॅसला दूर लागत नाही.
<laughs>
पण पाऊस टिपकणार आहे, बारीक बारीक पाऊस येतोय, तर आपलं वरकून घ्या.
गॅसला दूर लागत. अहो, पण टाकलं नाही.
तेच की, आज वातावरण चांगलं आहे, ऊन नाही, पाऊस नाही, त्यामुळे म्हणलं आपलं करावं बाहेर.
ऊन नाही, पाऊस नाही.
पण खरं खायला गावरान पद्धतीचं म्हणलं ना, चुलीवरच एक नंबर जेवण लागतं, आहे
काय मग.
हा, काय पण.
का नाही? आता बाहेर हॉटेलला तुम्ही जातात तर हॉटेलवर काय करतात, 10-12 जेवण म्हणजे काय असतं, तर चुलीवरच असतं. चुलीवरचं म्हणजे
शिगडी शिगडी असते ना, जाळ ते काय.
शेगडी नसते, चूल असते, चूल मांडलेली असते त्याची.
अहो म्हणजे
काल आपण करमाळ्याला गेलो तो म्हण नाही वडापाव चुलीवर.
ओके ते ना लाकडाचं.
चुलीचा वडापाव.
हा.
तसं तसं.
मग जुनं जुनंच निघालंय ना सगळं, जुनंच आवडतं लोकांना.
मसाला पुरायच नाही.
पहिला गाणं झालाय काढून इथं आणि स्नेलचा अजून चालू आहे, मसालाच लावते अजून. आणि पक्षी कसे ओरड पोपटायचं इथं.
पोपट येते.
कुठं आहे?
आता.
होय.
पोपट आला काय आपला मासा बघायला.
बघितलं का, इथं स्वयंपाक चालू आहे ह्यांचा आणि वान्याला आला इथं, वान्याला खेळ इथं.
आणि वाननेर आलाय.
धर. पाणी प्यायचंय त्याला.
पाणी पिऊ द्या, पिऊ द्या, पिऊ द्या. पाणी आहे का चांगलं तिथं?
हाय हाय.
पिऊ द्या, पिऊ द्या.
देखी केळ ठेव की खाली.
नको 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 नको, ते खाऊ दे.
दे केळ.
खेळ तेलकट लागला की मा. इकडं मासं तळायचं चालू आहे ह्यांचं आणि नेमकं घरात चाललो होतो, वान्यार आला इथं बघा.
वाननेर. दे ना केळ, जा की. अरे घरात जाताय का काय?
अयो, घरात जाऊ. ओ, दरवाजा लावा.
नाही नाही, दे केळ.
नको नको, दरवाजा लावा.
ठेव खाली, खाली ठेव. पेरू बी आण बरं.
पेरू आणतो मी आता फ्रीज मधला.
नाही, दरवाजा लावा ना.
हो, इथं फ्रीजला पेरू आहे, फ्रीजला पेरू आहे. आता पेरू नेऊन ठेवतो तिथं. खाल्लं तर खाल्लं. हे बघा, इथं पाणी पिते. प्या प्या, पाणी प्या. पाणी कशी प्यायचं? स्विटी भीती इकडं.
कुठे गेली आतमध्ये? नाही काय करत.
स्विटी गेल्यास नाही काय करत. पाणी प्यायचंय, पाणी प्यायचंय, पाणी प्यायचंय.
पाणी प्यायचंय ते.
असं मुख्य प्राण्यांना पाणी असं प्यायचं.
तिकडलं लावते.
तिकडलं लाव. प्या पाणी प्या.
ए शीतल, हो वाननेर आलाय हो का आमच्या घरी? हो माकड आलंय आमच्या घरी हो.
काय निरीक्षण चालू आहे काय माहित. तिथनं पाणी पिलं, हिथं आलं. आता हिथनं काय करतात काय माहित. इकडं स्वयंपाक चालू आहे बनवायचा. लय काय भानगड आहे? मिरच्याकडे बघायचं वाढवत चाललंय. काय भानगड आहे काय माहित. बघा, आमच्या घरी आल्या तर वाढणार बघा.
हो, वरती कसं गेलं बघितलं.
वरती खालनं वर जंप टाकली. सुट्या वरतीच आहे इथं. वर बघ की.
सुटी तर
बघितलं अहो, मी उडी मारताना बघितलंय.
तर तुझ्याकडेच बघते.
तर लय भीती या.
उडी मारताना बघितलं मी.
होय.
हाय.
हा, टाकते ना दाराच्या.
हम्म.
वरती गेलं जाऊन.
इकडे स्वयंपाक चालू आहे आमचा आणि तिकडं आल्यात वरती.
बघ ही कशी बघते माझ्याकडे.
फोटो घे.
माझार कसं बघते बघा इथं.
ए फोटो घे की आमच्या घरावर.
घेतला एक फोटो.
ती कशी बघते.
जा पूर्ण घे की जरा जाऊन.
जवळ नाही घेतला की मी.
तो केलं हो, वरती गेलं आकाश खांद्यात कसं बसलं.
या तुम्ही खायला.
आता जेवण करायला बसलोय आम्ही. तर मम्मी आली तर जेवण घेऊन, ताट घेऊन. तर बघा, मी थोडंफार खाल्लं आणि झणझणीत झमका झालाय बरं का. हो, झणझणीत झमका झालाय.
हा जमका का दणका? दणका.
दणका.
हं.